नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपलं पेरूचं पंधरावं मार्गदर्शन शिबिर. पाऊस चालू आहे आषाढी एकादशीच्या निमित्ताने, एवढा सकाळपासून फुल पाऊस चालू आहे. या पावसामध्ये आता आम्ही ऑन फील्ड पण इथं आलोय, गाळामध्ये सगळे शेतकरी उभे आहेत. पण आता आपल्याला असं दाखवायचंय, पेरूचं जे फोमिंगचे महत्वाचं आहे की रबर लावतो आपण, याला रबर लावून तो पेरू आपण फळामध्ये टाकतो आणि नंतर गाठ मारतो. आपल्याकडे आता शेतकरी आलेले आहेत, एक चांगली पद्धत आपण शोधून काढली, म्हणजे त्यांनी काढली आहे, त्यांनी हार्वेस्टिंग पण केलंय. तर कसं दोन पद्धती आहे, आता ही पद्धत सांगा दादा तुम्ही कसं करता. आता फोम घेतला,
हे फोम घ्यायचं, त्याच्यानंतर पिशवी घेतली, प्रॉपर असं
हे प्रॉपर आता इथे दाखव. हा, फोम फोम पिशवीमध्ये टाकला,
असं हे दोन्ही पण एका जागेवर आले पाहिजे, म्हणजे मागं पुढे नाही झाले पाहिजे.
बरोबर. हा,
नंतर त्याला लबर लावायचं प्रॉपर.
हा रबर लावला
त्यानंतर पिशवी थोडी पुढं असली तरी काही अडचण नाही.
आणि आता इकडे ये दादा जवळ. आता हा बघा, हा पेरू आहे, बरोबर. आणि आता याला काय केलं, फक्त म्हणजे गाठ मारण्याची गरज नाहीये बघा, बरोबर. डायरेक्ट टाकलं म्हणजे direct लेबर कॉस्ट.
direct labour cost पण कमी लागते.
फक्त याच्यात काळजी घ्या, रबराची क्वालिटी जी आहे तर रबराची क्वालिटी चांगली असायला पाहिजे, नाहीतर उन्हामुळे रबर जर तुटून गेलं तर पिशवी ही मोकळी होऊन जाणार आहे, बरोबर.
पिशवी लगेच मोकळी होते.
पण हे जे आहेत संगमनेरवरून आलेले आहेत आणि संगमनेर मधनं त्यांनी कोणते म्हणजे तुम्ही जे वापरता रबर जे वापरता ना, त्या रबराची क्वालिटी अशी आहे की ती त्यांचं आतापर्यंत हार्वेस्टिंग झाल्यानंतर कधी तुटलेलं नाहीये, बरोबर ना.
हो, ज्योती प्लॅस्टिक मधून घेतो संगम.
म्हणजे ज्योती प्लास्टिक. आता याच्या अगोदरची कशी पद्धत आपण करायचो ते पण सांगतो, पण या पद्धतीत सगळ्यांनी सुधारणा करा, कारण की जेवढं आपल्याला व्यवस्थित गोष्टी करता येतील तेवढं आपलं फास्ट काम व्हायला पाहिजे, बरोबर. मग त्याच्यासाठीच महत्वाचं आता बघा, हे अगोदरचं जे व्हिडिओ दाखवले होते तुम्हाला, मग हे पेरूला याला फोम बसवा बसवण्याची मजुरी आली, त्याच्यानंतर हा घ्या, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, ये इकडे जरा, त्याच्यानंतर हा पेरूमध्ये टाका, नंतर पिशवी घ्या, नंतर पिशवी घेऊन मग नंतर काय करा, गाठ मारा, बरोबर. ही पद्धत मी करतो, पण ह्या पद्धतीला टाइम जास्त लागतो, बरोबर. आणि हीच पद्धत जर याने सांगितलं, तुझं नाव काय, तेजस सहाणे, त्याने आतापर्यंत दोनदा हार्वेस्टिंग केले.
तेजस सहाणे.
आता इकडे बघा, ह्या बाजूला गाठ मारायची गरज नाही, काहीच नाही, वरतून रबर टाकलंय, फक्त रबराची क्वालिटी व्यवस्थित असायला पाहिजे. हार्वेस्टिंगच्या वेळेस पण आपण डायरेक्ट ओढलं, तिथे कट केला, तुम्हाला गाठ सोडायची गरज नाही, पिशवी आहे तशी निघणार आहे आणि तुम्ही पिशवी रियूज करू शकता. म्हणजे फोमिंग करतानाच रबर वरच्या बाजूला लावलं तरी चालणार आहे. उन्हाळ्यात त्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण ह्या सीझन मध्ये त्याचा प्रॉब्लेम येणार नाही. सगळ्यांना समजला का विषय? जो आता आपल्याला मला समजला तो विषय सर्वांना समजला का? दोन पद्धत चालेल, धन्यवाद. सकाळपासून सगळेजण आहेत, आता साडेपाच पावणे सहा झालेले आहेत, बरोबर. पाऊस पण चालू आहे, गाळामध्ये सगळं आपलं शिबिर कंप्लीट झालंय. सगळ्यांना सगळ्या गोष्टी समजल्या का? ओके, चालेल, धन्यवाद.